नमो नमः. आजचा श्लोक आहे जन्म मृत्यू अटळ हे याविषयीचा. जातस्य हि ध्रुवो मृत्यू ध्रुवं जन्म मृतस्य च तस्मात् अपरिहार्ये अर्थे न त्वं शोचितुमर्हसि. बघा, याचा अर्थ आहे जन्मलेल्याचा मृत्यू अटळ आहे आणि मेलेल्याचा जन्म अटळ आहे, त्यामुळे तू अटळ गोष्टींविषयी दुःख व्यक्त करत बसू नकोस. बघा मित्रांनो, हा श्लोक आहे भगवद्गीतेतला दुसऱ्या अध्यायातला सत्ताविसावा श्लोक आहे. श्रीकृष्ण जेव्हा अर्जुनाला उपदेश करतात तेव्हा ते याविषयी म्हणतात की जन्म आणि मृत्यू हे निसर्गाचं चक्र आहे, ते होणारच आहे, त्याला टाळता येत नाही आणि त्याचं दुःख करत व्यक्त करत बसू नये असं ते सांगतात. याविषयीची मला एक कथा आठवते बघा. गौतम बुद्धाच्या जीवनामध्ये एक म्हातारी त्यांच्याकडे त्यांचा तिचा एकुलता एक मुलगा सर्पदंशाने मृत्यू झाला होता आणि ती त्यांच्याकडे प्राण मला मुलाचे परत पाहिजे यासाठी ती आली होती आणि प्रेत तिथं ठेवून ती रडू लागली आणि दुःखी दुःखाने ती म्हणू लागली की मला माझ्या मुलाचे प्राण हवे आहेत, मी त्याशिवाय जगू शकत नाही. गौतम बुद्ध तिला म्हणाले, हे बघ माते, तू मला अशा घरातून एक मुठभर तांदूळ आणून दे की ज्या घरामध्ये आत्तापर्यंत मृत्यूने स्पर्श केला नाही. तिला खूप सोपं वाटलं मुठभर तर तांदूळ आणायचे आहेत, म्हणून ती लागलीच पळत सुटली आणि एका घरामध्ये दार ठोठावते आणि म्हणते, अहो या घरात मृत्यूनं स्पर्श केला आहे का? तिथून एक म्हातारा आला आणि तो म्हणाला, एक महिन्यापूर्वीच माझी पत्नी वारलेली आहे. ती लगेच दुसऱ्या घरात जाते, तिथं दार ठोठावते, तिथून एक म्हातारी येते, अहो मृत्यूनं स्पर्श केला आहे का या घराला? ती म्हातारी म्हणते, दोन महिन्यापूर्वीच माझे पती वारलेले आहेत. तर मित्रांनो, असं पाहता पाहता ती घर दिवसभर फिरत राहते या घरातून त्या घरात. प्रत्येक घरात कुणी म्हणते एक वर्षापूर्वी पत्नी वारली, कुणी म्हणते मुलगाच वारला, कुणी आजीच वारली, कुणी आजोबाच वारलं, असं एक दोन वर्षापूर्वी स सतत चालूच क्रम होता. तेव्हा ती खूप निराश झाली आणि एका घरामध्ये अनाथ चार पाच लेकरं होते. ते म्हणाले माझे आई वडील परवाच वारलेले आहेत. तर त्या मुलांना पाहून ती फार दुःखी झाली आणि त्या मुलांना घेऊन ती गौतम बुद्धाकडे आली आणि म्हणाली, क्षमा करा महाराज मला, कारण मी एका मुलासाठी एवढी दुःखी होते, हे तर मुलांना आईवडील पण नाहीत, आजपासून मी या मुलांची आई होणार आहे, असं व्रत तिनं घेतलं आणि तिने स्वतःच्या मुलाविषयीची क्षमा मागितली. तर पाहिलात मित्रांनो, हे जन्म आणि मृत्यू खरोखरच फार अटळ आहे, हे निसर्गाचं चक्र आहे, ते कुणालाही टाळता येत नाही. मग त्याचं दुःख व्यक्त करत बसून आपले रोजचे कामं कसे सोडायचे? तर नाही सोडायचं, म्हणून दुःख ते जेव्हाच्या तेव्हा विसरलं पाहिजे, कारण हे अटळ आहे, हेच खरं आहे. जर तुम्हाला हा श्लोक आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.